एक लढवय्या पोरगा.
अखंड महाराष्ट्राला चालू झालं त्याचं नाव. कुस्तीतला जादूगार आहे. पोरगा दिसाय बारका आहे, पण कीर्तीनं मोठा आहे. निखिल मान्यासारखी तिची जाहिरात चालू आहे. चला, चालू करा, चालू करा ती कुस्ती. आणि पाठीमागून एक कुस्ती आली. नंबर किती आहे? आणि कुस्ती लागते. यशराज पाटील कांदे, हात वरती का. आणि यशराज पाटील पाडे, लई चांगली कुस्ती आहे. यशराज पाटील, पाटील घराण्यातला पैलवान, कांद्याचा आहे, पांढरी लांग परिधान केलेला आणि त्याच्याबरोबर लढतोय तो पाडळीवाडीचा आहे. यांना बघितली त्याला ती कुस्ती कळली.
जबरदस्त या बाजूला.
बघा, त्या चरणच्या पैलवानची कुस्ती कोणी बघितली का?
श्री विजयी झाला.
काही नाही बघितली, काही नाही बघितली नाही. अजून हौसर लावा हो. बघा, खडू काढी म्हणलं तर मांस नाही, पण कुस्तीचा वास आहे. करायची काही 100 पोरं गावा मोर या कसलं तयार करा. अखंड महाराष्ट्र त्याच्याकडे बघतोय.
श्री शिराळे कुस्ती मैदानात विजयी, अभिनंदन.
पोर बघितलं की आम्हाला फार मोठा.